Hello. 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 Hello म्हणा. हॅलो. लाईक डन केलं बाबा. कुणी केलं लाईक डन? चला कमेंट करा. हॅलो. हॅलो ग. आले की. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. कुणी केलं भाऊ लाईक डन? कमेंट करा. राम वस्ताद सोलापूरकर, मीच केलं. ओके ओके, धन्यवाद. रोहन हाय. बापरे, हाय, हॅलो, नमस्कार. बोला. अरे बोला बोला बोला. अगं हले की. हले की. चला, आज काय जास्त वेळ लाईव्ह नाही, 15 ते 20 मिनिटच फक्त लाईव्ह आहे. जरा कार्यक्रम आहे थोडा, ते जायचं आहे आम्हाला. हले. कुठे गेले बाकीचे सीसीवरचे? कमेंट करा पटापटा. हले. ज्ञानेश्वर दादा हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. राम उस्ताद ओके. काय झालं? चला कमेंट करा सीसीवरचे सगळेजण पटपट. हॅलो. चल. हॅलो की. की. अगे हॅलो ना बाई. हॅलो. हॅलो.
किती लिटर दूध देते? 10 लिटर. हा, कशाला? हले, कशाला घरी? पुन्हा पुन्हा मी देते, आताच न. 10 लिटर दूध देते की गजानन दादा. हले, कशाला चाललात? 10 लिटर देते दादा दूध. हले. तरी आपल्याच्यानं एवढी निगा होत नाही बरं का. हानती बाई, अन्न पुढं. खोट. अहो, खरंच 10 लिटर दूध देते. सकाळी 5 आणि संध्याकाळी 5, 5-5 लिटर दूध देते की म्हैस. खोटं काय? खोटं बोलून त्यात बी काय मला भेटायचं आहे वे? कशालाच खोटं म्हणतात. राहतं. कमेंट वाचू नका, कमेंट वाचू नको बस. ते आणखी वाचू वाचू नका कमेंट तुम्ही. ओके.
मुलांकरिता.
माझ्याकडे दाखवा.
मम्मी, मम्मी.
कुठे कुठे? हा, असं पण म्हणा की वाटलं एका टायमाला. हा, असं पण म्हणा की, हा, असं म्हणा की मला वाटलं एका टायमाला. नाही नाही, एका टायमाला नाही हो, दोन टायमाला मिळून. गप ना. माझी बफेलो 3 लिटर देते. होय का? बर बर बर. हाय बोला बापूराव दादा, हाय बोला, नमस्कार. चला, कमेंट करा पटपट. वैष्णवी, वाढ टाका मशीन बघ बरं इथं.
बरं टाकू टाकू.
किती किती बेल टाक?
दोघी तर अर्धा टाक.
चार भेळ येत आहे.
ह्या दोघी तर अर्धा टाक आणि म्हशीला एक टाक. हा मग असेल. हा मुरली दादा बोला, रोहन बोरे बोला. दूध आवडतं का खायला? नाही आवडत एवढं. बोला बोला रोहन बोरे बोला. लाईक डन करा पटपट सगळेजण. लाईक डन कुणीच केलेलं दिसत नाही. मोजून 10-15 मिनिटं लाईव्ह घेणार आहे बघा, जास्त वेळ नाही. ते बारका टाक की. काय बोलावं, काय झालं हो? बोला, कुठून बोलताय? आम्ही धाराशिवकर आहेत दादा, धाराशिवकर.
लग्नाला जायचं का आई?
जायचं.
कवा?
खरंच हो, बरं बरं बरं. काय कामात, लय कामात बिझी दिसतात. हो ना, आता कामं तर करावीच लागतात की, कामं कशी करायची नाहीत काय? काय काय बरं? म्हैस किती लिटर दूध देते? अहो आता तेच विषय चालू आहे ना बापूराव दादा, म्हैस 10 लिटर दूध देते म्हणलं की.
काय ग?
10 लिटर दूध देते म्हणलं म्हैस. सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 लिटर दूध हो.
मामी दिसत होते. हालत काय जाऊन करून.
हा का तिकडं ते ते काय आलंय पांढरं पांढरं ग असं ते वरी?
ते ऊसाच्या पारंब्या काय म्हणतात त्याला?
काय झालं, जेवण झालं का?
काय
झालं की, झालं जेवण झालं.
ते पांढरं पांढरं काय आले?
ते म्हातारे असतात ऊसाचे, हे तर बघ.
ऊसाच्या म्हाताऱ्या, ऊसाच्या म्हाताऱ्या.
जास्त देते मग. हा हे तर बघ.
खाली नाही ऊसाच्या म्हाताऱ्या.
जेवण झालं नाही, जायचंय आम्हाला रोहनजी, जरा जायचंय, लग्न आहे आमच्या गावात.
रोहनजी जायचंय ना आम्हाला.
कुठलं?
<laughs> रोहनजी मामा.
किती म्हशी आहेत? <laughs> अजून एकच आहे म्हैस.
अरे वा.
एकच आहे, एकच
एकच आहे, एकच आहे म्हैस.
मम्मीला वाटते एकच आहे म्हैस.
आता नीट बघ हं.
या.
वांडा कचा कचा उभी. कधी तोंडात घालायची साडी तुझी, ती साडी न तिला बघायचं.
चक्कर बघ बरं इथं. बघ ना इथं माझी. बघ की तू.
बघ का तिकडचं. हा एका म्हशीला मागे
एका म्हशीच्या मागे चार माणसं आहेत काय? हा एका म्हशीच्या मागे. आज लेकरांना सुट्टी की दादा, त्याच्यामुळं. गपकी वाचून म्हणलं कळ नका.
गप बस.
बघतो तुम्हाला.
शेळ्या विकायला का? काय शेळ्या विकल्या का? नाही नाही, आहेत की. महेश मालकाला कसे परवडेल? काय म्हैस मालकाला कशी परवडेल? चार माणसं नाही तो लेकर आहेत दादा, शेळ्या आहेत इकडं, नुसत्या म्हशी नाहीत. शेळ्या पण आहेत की.
गपना.
दे ना माझं मोडायला इच्छा.
चेहरा दाखवा. नाही हो, चेहरा नाही दाखवत आपण. माहिती सगळ्यांना लाईव्ह वरती चेहरा दाखवत नाहीत म्हणून.
कोकोना.
तानाजी घोरपडे हाय. विकायची का म्हैस? नाही हो, विकायची नाही म्हैस. ओके.
मम्मी.
विकायची का मेस?
ते काय?
रेयांश, काय करतो तू? विकायची का म्हैस? विकायची का?
सगळं दूध डेअरीला, पैसा फक्त पाहिजे, खात जावा जीवाला. हा, मी नवीन आहे, मला माहिती नाही.
असं म्हणतो पण.
काय हो? काय माहिती नाही तुम्हाला? चेहरा दाखवितात का ती वय?
मम्मी, मला पण देणं मारायला, मला पण देणं तिथे मारायला.
बर. विकायची नाही, घ्यायची त्यांना.
थांब थांब, नका मी इथं काढ नका निघा नका हो किती.
आपल्याला विकायची बी नाही आणि घ्यायची बी नाही. आपल्याला हाय एवढी बास एकच.
देणं मला.
तुम्ही अजून काय?
मम्मी, मारू नको बरं.
गपचूप बस.
मारू नको, चांगली लीक दिन काळी.
बस ग, गपचूप बस.
काळी दिन, दिन काळी माझ्या.
काय नाही.
थांब, काय नाही, कल्याण तुला मम्मी काढ काढ.
दोन हे घे तिकडे.
काढ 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 आई, काढ.
विजयच लय हसतय की.
कान दिली कान.
मम्मी, दोन येत आहे तो इथे इकडे इथे.
मम्मी, मारू नको.
काय झालं? गुड बाय. काय झालं विजय दादा? बोला. पाय दाखवू नका, समोर करा मोबाईल सरळ. पाय नाही दाखवत हो, लेकरं होते जवळ. काय झालं? काय झालं? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. मी नवीन आहे, मला माहित नाही. काय झालं?
दीदी, मला
गुड बाय रोहन जई. काय झालं? गुड बाय करताय.
थांब कली देते हिच्या कलीला देते बरं का एक तुझ्याच आवडीची कली.
म्हशीचे मालक लग्नाला गेले काय? हा, लग्नाला गेलेत म्हशीचे मालक.
या.
चला, मी पण करते लाईव्ह बंद आता, मला पण थोडं काम आहे. दिदू बोला बोला बोला. चला सगळ्यांना बाय बाय. मी 4 वाजता लाईव्ह घेते, सगळेजण 4 वाजता या लाईव्हला. बाय बाय सगळ्यांना. तुम्हाला नाही का जायचं? जायचंय जायचंय आम्हाला पण. रुसलं काय झालं हो? कोण नाही रुसलं, आम्ही पण जाणार आहेत लग्नाला. मालक गेलेत म्हणून तर लाईव्ह बंद करायचं आहे. चला बाय बाय. जरा येतात लग्न लावून. बाय बाय सगळ्यांना. 4 वाजता लाईव्ह घेणार आहे, या सगळेजण 4 वाजता. Bye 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 bye. शुभ दुपार. Okay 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 okay.
Mummy बस दुसऱ्या सांग.
नाही सर.
अगं मम्मी निघाले तर बघ.